नमस्कार मित्रांनो, फक्त अक्षयाला तिच्या घरी सोडलं म्हणून एवढा फटका दिलास का मला? निरवने रागाने विचारलं. अरे, दान दिल्याशिवाय कोणतं काम पूर्ण होतं का? पूर्वाने हसत उत्तर दिलं. ओ महान देवी, तू काही देव नाहीस की तुला दक्षिणा द्यावी लागेल, निरवने चिडून म्हटलं. अच्छा, आणि थोड्याच वेळापूर्वी माझ्या पायावर पडून माफी मागत होता ना तू? पूर्वाने डोळे फिरवत म्हटलं. हो, आणि ती माझी मोठीच चूक होती. तसंचही तू इतकी सहज गळणारी नाहीस, निरवने उत्तर दिलं. बरं सांग, तिला नीट घरी सोडलंस ना? पूर्वाने विचारलं. ए, ती तुझी वहिनी होणार आहे, समजलं का? निरवने चिडवत म्हटलं. हो हो, तर आमच्या वहिनीला नीट घरी पोहोचवलं ना भाऊसाहेब? पूर्वाने हसत विचारलं. हो, अगदी नीट सोडलं आणि तुझ्यासाठी लगेच आलो इथे, निरव म्हणाला. बरं बरं, पण घरी काय करत होती आमची वहिनी? पूर्वाने थोड्या खोडकरपणाने विचारलं. पूर्वाने तिच्या चेहऱ्यावरून ओळखलं की निरव फारसं काही बोलणार नाही. मग तीच पुढे म्हणाली, आपली वहिनी म्हणजे अगदी गोड आणि निरागस आहे, माझ्यासारखी नाही, पूर्वाने मिश्किलपणे म्हटलं. हो, अशाच मुली लग्नानंतर नवऱ्यांना झुलवत ठेवतात, निरवने हसत टोमणा मारला. अरे दादा, तुला तर आधीपासूनच तुझं भविष्य दिसायला लागलंय, पूर्वाने हसून म्हटलं. बरं सोड ते सगळं, पण तिच्या घरी कोण कोण आहे? निरवने विचारलं. अरे दादा, अक्षयाने सांगितलं होतं ना, तिची आई नाही, वडिलांनी दुसरं लग्न केले, तिची सावत्र आई आणि सावत्र बहीण आहेत घरात. मी जेव्हा अक्षयाला आणायला गेले तेव्हा बघितलं, सावत्र आई आरामात बसली होती आणि अक्षयाला हाताला दुखापत असूनही सगळं घरकाम करायला लावलं होतं. बिचारी काही न बोलता सगळं एकटीच करत होती. आणि तुला माहिती आहे ना दादा, सावत्र आईची वागणूक कशी असते? घरातच ती कामाला ठेवलेल्या नोकरासारखी वागत होती अक्षया, पूर्वाने दुखी स्वरात सांगितलं. किचनपासून घरातली सगळी कामं, आवराआवरी सगळं एकटीच करते. तिचे वडीलही काही करू शकत नाहीत. काही बोलले तर सावत्र आई लगेच आडवी येते. कॉलेज तरी तिच्यासाठी एक मोकळा श्वास होता, पण आता त्याचाही काही उपयोग उरला नाही. घरात राहायला लागल्यावर तिला अजून जास्त काम करावं लागतं, पूर्वाने उदासपणे सांगितलं. हे ऐकून निरवचा रक्तदाब वाढला. त्याला अक्षयाच्या सावत्र आईवर प्रचंड राग आला. मीच तर तिला घरात थांबायला सांगितलं होतं, माझी चूक झाली. निरवला या गोष्टीचं खूप दुःख झालं. दोघं गप्पा मारत घरी पोचले, पण निरवचं लक्ष मात्र सतत अक्षयाकडेच होतं.
रविवार असूनही निरवला अक्षयासोबत बोलण्याची संधी मिळाली नाही. साधारणपणे निरव रविवारी मित्रांसोबत बाहेर फिरायला जात असे, पण त्या दिवशी तो कुठेही गेला नाही. फक्त वेळ कसा जाईल याची वाट बघत बसला. आज काय झालंय, वेळच जात नाही, निरव विचार करत होता. शेवटी रविवार संपला आणि सोमवार उजडला. निरव सकाळी 7 वाजताच उठून कॉलेजला जायला तयार झाला. नाश्ताही न करता तो थेट कॉलेजकडे निघाला. कॉलेजच्या गेटसमोर जाऊन बसला. कोणीही आलं नाही अजून, एवढ्या लवकर आलोय म्हणायचं, तो स्वतःशीच हसला. हळूहळू सगळे विद्यार्थी आले, पण अक्षया मात्र अजूनही आली नव्हती. काही गडबड तर नाही ना, आजही नाही आली तर, निरव मनात म्हणाला. तेवढ्यात त्याला अक्षया दिसली. गडद हिरव्या रंगाचा चुडीदार आणि पिवळ्या रंगाची ओढणी घालून हळूहळू चालत येत होती. अक्षयाला पाहून नीरवच्या तोंडातून सहज निघालं, ए पगली. हे ऐकताच अक्षयाचा चेहरा उतरला. ती नीरवकडे पाहत थांबली. नीरवने तिला जवळ बोलावलं. का ग, सिनियर्सना गुड मॉर्निंग म्हणायचं नाही शिकवलं का? नीरवने मिश्किलपणे विचारलं. गुड मॉर्निंग सर, अक्षयाने हळूवार उत्तर दिलं. हं, सांगितल्याशिवाय काही नाही म्हणतेस, नीरवने डोळे वटारले. बरं सांग, शनिवारी का नाही आली कॉलेजला? अक्षयाने गोंधळून उत्तर दिलं. सर, तुम्हीच तर सांगितलं होतं विश्रांती घे म्हणून. निरव डोळे फिरवत म्हणाला. मी सांगितल्यावर सगळं ऐकतेस का? मी जर उडी मारायला सांगितलं तर उडी मारशील का? अक्षया काहीच बोलू शकली नाही. फक्त आपली बॅग घट्ट धरत उभी राहिली. आणि ऐक, पुढच्या वेळी कॉलेज चुकवलीस ना तर केस कापून टाकेन, नीरवने हसून धमकी दिली. अक्षयाने डोळे वर करून त्याच्याकडे पाहिलं. समजलं का माझं? नीरवने पुन्हा विचारलं. हो म्हणजे हो, समजलं, अक्षयाने संकोचून उत्तर दिलं. गुड गर्ल, टिफिन आणलास का? नीरवने विचारलं. हो सर, अक्षयाने उत्तर दिलं. चांगली मुलगी आहेस, जा आता क्लासमध्ये आणि व्यवस्थित अभ्यास कर, नीरवने सांगितलं. ठीक आहे सर, अक्षया नम्रपणे म्हणत क्लासकडे निघाली. ईशा दुरून हे सगळं पाहत होती. हातातला फोन दाबत ती वैतागली. निरव आणि ही ज्युनियर यांच्यात काय गडबड चालली आहे? ईशाने तिच्या मैत्रिणीला विचारलं. प्रियाने उत्तर दिलं, कालही निरव तिला गाडीतून कुठेतरी नेत होता. ओ, काहीतरी नक्की आहे, ईशा मनात म्हणाली. तेवढ्यात जय कॉलेजमध्ये आला आणि नीरवला भेटून म्हणाला, हाय भावा, गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग, नीरवने हसून उत्तर दिलं. भावा, काल तुला कॉल केला तर घरीच होता म्हणालास, खरंच काही खास नव्हतं ना? जयने मिश्किलपणे विचारलं. नाही रे, काही नाही, घरातच होतो, नीरवने सांगितलं. झूट पकडलं भावा, काहीतरी लपवत आहेस तू, जयने हसत टोमणा मारला.
जयने मग फोनवर एक फोटो दाखवला, ज्यात निरव आणि अक्षया एका कॅफेमध्ये कॉफी पित होते. आता फसलास, जयने चिडवलं. निरव मनात विचार करत होता, हे तर मला अजून त्रास देणार. शेवटी निरवने हसत सांगितले, अरे भावा, पूर्वासोबत शॉपिंगला गेलो होतो. तिला मदत करायला अक्षया पण आली होती. ओहो, आणि मग कॅफेमध्ये काय चाललं होतं? जयने डोळा मारत विचारलं. सोडणारे, बिल भरायला थांबलो होतो बस, निरवने सांगितलं आणि निघून गेला. जय पण त्याच्या मागे मागे गेला. त्यानंतर क्लासरूममध्ये पूर्वा अक्षयाजवळ बसली आणि प्रेमाने विचारलं, गुड मॉर्निंग अक्षया, तुझा हात आता कसा आहे? अक्षयाने हात दाखवला. बरं आहे आता, औषध लावले, चांगला आहे. पण घरात सगळं काम एकटीने करू नकोस ग, पूर्वाने काळजीने सांगितलं. अक्षया फक्त हलकंसं हसली. हे हसणं काय सांगतंय? पूर्वाने विचारलं. काही नाही, सहज हसले, अक्षया म्हणाली. तेवढ्यात लेक्चरर आले आणि सर्व विद्यार्थी शांत झाले. दुसऱ्या दिवशी अक्षया बसमधून कॉलेजला येत होती. अक्षया ज्या बसमधून येत होती त्याच बसमध्ये निरवही चढला. बसमध्ये भरपूर गर्दी होती. तेव्हा अक्षयाचं लक्ष निरवकडे गेलं. अक्षयाने निरवला विचारलं, सर तुम्ही आणि बसमध्ये कसं काय? बसमध्ये का नाही येऊ शकत? काही नियम आहे का? निरवने विचारलं. नाही, अशी काही गोष्ट नाही सर. तुम्ही रोज बाईक किंवा कारने कॉलेजला येता ना, म्हणून विचारलं. बसमध्ये तुम्हाला त्रास होईल ना म्हणून, अक्षया म्हणाली. रोज तू बसनेच येतेस ना, तुला काही त्रास होत नाही, मग मला का होईल? ये इथेच बस. नाही सर, मी दुसरीकडे बसते, अक्षया लाजत म्हणाली आणि दुसऱ्या सीटकडे वळू लागली. खबरदार, तोंड फुगवशील आणि अजून एक शब्द काढलास तर. काय वाटते तुला, मी छंद म्हणून बसने आलोय का, की माझ्याकडे काही काम नाही? एवढा भाव का खातेस? शांतपणे इथेच बस, नाहीतर या बसमध्येच मान मुरडून टाकेल, निरवने चिडून म्हटलं. निरवचं बोलणं ऐकून अक्षया काही न बोलता नजर चुकवत शेजारी जाऊन बसली. ही जागा कशासाठी आहे माहितीये? कुणीही येऊन इथे बसू शकतो, निरव म्हणाला त्यांच्या दोघांमध्ये असलेल्या जागेकडे बोट दाखवत. अरे आणि कुठे जाऊन बसू? यांच्या मांडीवर का जाऊन बसू? अक्षयाने मनात विचार केला. जर तू तसं करायचं ठरवलंस तर मलाही काही हरकत नाही, निरव गडबडीत म्हणाला. देवा, हे मी काय केलं? जे मी मनात विचारलं ते तोंडून बोलून टाकलं, अक्षया विचार करत होती. अशी काळजी करू नकोस, तू फक्त मनात विचार केलास. हो, पण तुम्हाला कसं कळलं? मला बस कळलं, निरव हसत म्हणाला. ये इथेच बस, नाहीतर मध्ये कोणीतरी येऊन बसेल, असं म्हणत निरवने अक्षयाला स्वतःकडे ओढलं. अक्षया घाबरून थोडी त्याच्याकडे चिकटली आणि लगेच परत सरकली. अशीच राहा, नाहीतर जसं तू म्हणालीस यावेळी थेट माझ्याच मांडीवर बसशील, निरवने हसत धमकी दिली.
सर, तुम्ही मला का घाबरवताय? अक्षयाने निरागसपणे विचारलं. याला घाबरवणं म्हणतात का गं? निरव हसत म्हणाला. तुमचं गाव कोणतं आहे सर? अक्षयाने हळूच विचारलं. हेच गाव, जसं तुझं आहे तसंच माझंही, निरव म्हणाला. अक्षया तोंड फुगवत गप्प बसली. अगं, माझ्याशी काय खेळ चाललाय तुझा? अशा प्रकारे आपलं नातं राहिलं तर खूप अवघड होईल, निरवने मनात विचार केला. निरव सर, तुम्ही मला असं का पाहताय? अक्षयाने चिडून विचारलं. अगं, जणू काय तू फार मोठी सुंदर मुलगी आहेस, निरवने मिश्किलपणे म्हटलं. म्हणूनच मी म्हणाले की मी दुसरीकडे बसते, अक्षया तोंड वळवत म्हणाली. आणि मी तुला इथे बसायला सांगितलं, मग आता एवढा गोंधळ का करतेस? जर मी तुम्हाला म्हणाले की माझ्याशी बोलू नका तरी तुम्ही ऐकत नाहीत, आणि जर मी बोलते तर कॉलेजमध्ये धमक्या मिळतात की तुमच्याशी बोलू नका, असं म्हणत अक्षयाने जीभ चावली. नीरवचा चेहरा गंभीर झाला. कोण धमकावते तुला? धमकी काही नाही सर, फक्त तुम्ही मोठे आहात ना, आम्ही लहान, लोक काहीही बोलतील म्हणून. मोठे लहान काय? नीरवने विचारलं. म्हणजे तुम्ही श्रीमंत लोक, आम्ही सामान्य. जर तुम्ही आमच्यासारख्या मुलींसोबत फिरलात तर लोक चुकीचं समजतील. मला हे सगळं नको आहे, माझी फक्त शिक्षणातच गती आहे. हे ऐकून नीरवने अक्षयाला पाहिलं. आता एवढं मोठं प्रवचन दिलं, ऐकलं मी सगळं, निरव म्हणाला. माझ्यापासून थोडं दूर राहा सर, लोकांना गैरसमज होईल, अक्षया हळूच म्हणाली. कोण सांगतंय हे? निरव गंभीर झाला. सगळेच, पण मुख्य म्हणजे मीच म्हणते, अक्षयाने म्हटलं. म्हणजे आता मी तुझं ऐकायला हवं? हो, अक्षयाने मान हलवली. पण जेव्हा मला राग येतो तेव्हा मी माझ्या आईवडिलांचंही ऐकत नाही, मग तुझं कसं ऐकणार? नीरवने तिचा हात पकडला. सर प्लीज माझ्याशी बोलू नका. अक्षयाने हात सोडवण्याचा प्रयत्न केला. मी तुझं ऐकणार नाही, पण तुझ्याशी बोलणार नक्कीच. नीरवने तिच्या बोटांना खेचलं. सर, मला बोलायचं नाही, असं म्हणत अक्षया नीरवपासून थोडं लांब सरकली. ओ, म्हणजे तू बोलणार नाहीस? निरव मिश्किलपणे म्हणाला. कोणी सांगितलं तुला? ईशाचं बोलणं तिला आठवलं. नीरवने पुन्हा विचारलं, तरी अक्षया काहीच बोलली नाही. ठीक आहे, बघतोच मी, निरव म्हणाला. तिथेच नीरवने अक्षयाच्या कमरेवर हात ठेवला आणि खिडकीकडे पाहत राहिला. अक्षयाला विजेसारखा झटका बसला. तिने बोलायचा प्रयत्न केला पण काही बोलू शकली नाही. तिने नीरवचा हात काढण्याचा प्रयत्न केला पण नीरवने अजून घट्ट पकडलं. सर, हात, अक्षयाने अगदी हलक्या आवाजात म्हटलं. तिने नीरवकडे डोळे भरून पाहिलं. नीरवने तिला हसत पाहिलं. काय झालं? नीरवने विचारलं. सर, हात, अक्षयाने रडवेल्या सुरात म्हटलं. हात? काय करायचंय तुला? सर, तुमचा हात माझ्या कमरेवर आहे, प्लीज हटवा, अक्षयाने गयावया केली.
वा, आता तरी तू माझ्याशी बोललीस, निरवने हसून म्हटलं. सर, नंतर काहीही बोला, आधी हात हटवा, अक्षया गयावया करत म्हणाली. हात? अरे मी तर बसची सीट समजून हात ठेवला होता, निरव हसून म्हणाला. सर, तुम्हाला सीट आणि माझ्या कमरेत फरक नाही समजत? तू काय फार मोठी सुंदर मुलगी आहेस का ग, जो मी सतत तुझ्याकडे पाहीन? निरव मिश्किलपणे म्हणाला. अक्षया तोंड फुगवून नीरवकडे पाहू लागली. का ग, असं का बघतेस? जर मी सुंदर नाही तर तुम्ही माझ्याशी का बोलताय? अक्षयाने विचारलं. थोड्या वेळाने बस थांबली. अक्षयाने नीरवकडे न पाहता खाली उतरली. निरव गडबडला. त्याचा चेहरा रागाने लाल झाला, पण तरीही त्याला अक्षयाचा विचार येऊन हसू आलं. हाय, किती गोड आहे ही माझी सोना, एवढी गोड आहे, निरव विचार करत स्वतःशीच हसला. तेवढ्यात बस पुन्हा सुरू झाली. अरे थांबा, मला इथेच उतरायचं आहे, निरव ओरडला. ड्रायव्हरने बस थांबवली आणि नीरवही खाली उतरून कॉलेजकडे धावत गेला. अक्षया रागाने तडफडत आपली वर्गाकडे चालत होती. ओय पगली, थांब ना, निरव तिच्या मागून धावत गेला. नीरवला पाहून अक्षया अजूनच वेगाने चालायला लागली. अगं थांब म्हणतोय ना, असं का जातेस? निरव तिच्या शेजारी चालत म्हणाला. मला तुमच्याशी काही बोलायचं नाही, तुम्हीही आजपासून माझ्याशी बोलू नका, असं म्हणत अक्षया निघून गेली. निरव गोंधळलेल्या चेहऱ्याने बघत राहिला. हिला तर खरंच भरपूर राग आलाय, असं मनात म्हणत तो त्या ठिकाणी गेला जिथे ते रोज भेटायचे. काय रे, तुझी बाईक कुठं गेली? पायी चालत आलास? जयने नीरवला पाहत विचारलं. कसं आलो ते महत्त्वाचं नाही रे, कॉलेजपर्यंत पोहोचलो ना, निरव म्हणाला. पण सांग ना, काय नाटक केलंयस? जयने विचारलं. सुरुवातीला अक्षयासोबत बसने आला होतास ना? हो, नीरवने शांतपणे उत्तर दिलं. ओ हो, म्हणजे प्रगती झाली वाटतं. तुम्ही तर एकत्र प्रवास करायला लागलात, फार पुढं गेलास रे भावा, जयने मिश्किलपणे हसत म्हटलं. काय म्हणतोस? नीरवने त्याच्याकडे रागाने बघितलं. हो रे, याआधी तू कधी एखाद्या मुलीकडे असं पाहिलंस का? आता बघ ना, तिच्या मागे मागे कुत्र्यासारखा फिरतोयस, जयने विनोद करत सांगितलं. आपल्या बापाला कुत्रा म्हणतोस का? नीरवने जयची कॉलर पकडली. अरे सोड ना, दुखतंय रे. पुन्हा जर असा ठोमणा मारलास तर जिवंत सोडणार नाही तुला, निरव गरजला. ठीक आहे ठीक आहे, पण सांग तरी बघू, माझी बहीण काय म्हणाली? जयने गळा चोळत विचारलं. ती काही बोलली नाही, फक्त मला म्हणाली की माझ्याशी बोलू नकोस आणि चेहरा वळवला. म्हणजे स्पष्ट आहे, माझ्या बहिणीने तुला तिच्या मागे फिरायला बंद करायला सांगितले, तरीसुद्धा तुला लाज वाटत नाही? जय थोडा लांब जात म्हणाला. हो का, तुला लाज वाटते का मुलीच्या मागे पळायला? जय खिदखिदीत हसत म्हणाला.
आणि पळायला लागला. रे थांब बे, आज तुला सोडणार नाही, म्हणत निरव त्याच्या मागे धावायला लागला. पळता पळता जय समोरून येणाऱ्या पूर्वाला धडकला. धडक इतकी जोरात होती की पूर्वा संतुलन हरवून खाली पडणारच होती, पण पडण्याआधीच जयने तिला घट्ट पकडून वाचवलं. घाबरलेल्या पूर्वाने जयचा कॉलर घट्ट पकडला. निरव हे दृश्य तसंच बघत थक्क उभा राहिला. जयने पूर्वाला हळूच नीट उभं केलं आणि म्हणाला, सॉरी, बघितलं नाही ग. पूर्वाला हलकं हसत उत्तर दिलं, तू बघितलं नाहीस कदाचित, पण मला हा क्षण खूप आवडला. हे शब्द पूर्वाने फक्त जयच्या कानावरच ऐकवले. जयने तिला एक कडवट नजर दिली आणि मग नीरवकडे वळून म्हणाला, चल ना रे, काय तिथंच उभा आहेस, क्लासमध्ये जाऊया, उशीर होतोय. जय असं म्हणत नीरवला घेऊन तिथून निघाला. जय तिथून निघून गेला तरीही पूर्वा तिथेच उभी राहिली आणि त्याच्या मिठीचा स्पर्श मनात साठवून गोड हसली. का रे, एवढं दूर राहून मला वेदना देतो आहेस? काय माझ्यावर प्रेम करायला माझी परिस्थिती अडथळा ठरत आहे का? मला काही नको आहे जय, मला फक्त तू हवायस. जय, I love you. मी तुला हे कसं सांगू की तू माझ्या प्रेमाचा अर्थ समजून घेशील, असं मनात म्हणत तीही हळूच क्लासमध्ये गेली. क्लासमध्ये जाऊन पूर्वा अक्षयाच्या शेजारी बसली आणि तिला पाहत विचारलं, काय झालं ग, तुझा चेहरा असा का? अक्षया म्हणाली, काही झालं नाही, मी ठीक आहे. तुझा चेहरा ठीक आहे, पण तुझं मन नाही, अगदी स्पष्ट दिसतंय. एवढं का ग रागावली आहेस आज? पूर्वाने गोंधळून विचारलं. अक्षयाने मनात म्हटलं, तुझ्या भावाच्या कृपेने झाले हे सगळं, पण तोंडाने म्हणाली, काही नाही, अगदी ठीक आहे. मग दोघीही क्लासमध्ये लक्ष देऊन बसल्या. थोड्या वेळाने पूर्वा म्हणाली, मॅडम लंचला जाऊया का? अक्षया म्हणाली, नाही ग, तू जा. तेवढ्यात निरव क्लासमध्ये शिरला. अक्षयाने त्याला पाहून रागाने विचारलं, तुम्ही क्लासमध्ये का आलात? काय हा क्लास तुमच्या बापाचा आहे का? निरव गडबडून म्हणाला, काय ग, तुझ्या बापाचा आहे का जो विचारतेस? जय हळूच नीरवच्या कानात म्हणाला, ओ हो, म्हणजे हा कॉलेज तुझ्या बापाचा आहे का, म्हणून एवढा राग येतोय? निरव चिडून म्हणाला, जय, तुझ्या हात पायाचं काही बिघडलंय का रे? सारखा माझ्या बाबतीत का बोलतोस? जय हसत म्हणाला, अरे इतक्याशा गोष्टीवरून इतका राग? ठीक आहे, मी जातो, म्हणत जय पूर्वाच्या मागून बाहेर निघून गेला. आता क्लासमध्ये फक्त अक्षया आणि नीरवच उरले. निरव म्हणाला, आजकाल तुझी जीभ फार चालते. अक्षयाने तोंड वाकडं करत म्हटलं, मी सांगितलं होतं ना माझ्याशी बोलू नका, तरी का बोलताय? निरव हसून म्हणाला, तुझं गोड गोड बोलणं ऐकायचं असतं ग. हे ऐकून अक्षया उठून बाहेर निघू लागली.
पण निरवने तिचा हात घट्ट पकडून परत बाकावर बसवलं. अक्षया रागाने म्हणाली, काय आहे तुमचं? निरव गोड हसत म्हणाला, तुझा आवाज इतका गोड आहे ना, ऐकल्यावर जसं मधासारखं वाटतंय. अक्षया गोंधळून म्हणाली, ते तुमचं काय काम आहे? निरव थोडा तिच्या जवळ झुकत म्हणाला, मग काय करू, आवाज ऐकायचा आहे तर बोलणं तर करावं लागेल ना. अक्षया घाबरून मागे सरकली. सर, हे काय करताय? ती थोडीशी घाबरत म्हणाली. निरव हसत म्हणाला, काही नाही, विचारतोय की संध्याकाळी माझ्यासोबत बाहेर येशील का? अक्षया पटकन म्हणाली, नाही, मी नाही येणार. जर उशीर झाला तर आई खूप रागवेल. निरव शांतपणे म्हणाला, उशीर होणार नाही, अगदी वेळेवर तुला घरी सोडीन. नाही, तरीही मी नाही येणार, अक्षया ठामपणे म्हणाली. जर तू आली नाहीस तर आपण दोघं संध्याकाळपर्यंत अशा स्थितीत राहू, निरवने धमकीच्या सुरात म्हटलं. त्याच्या बोलण्याने अक्षयाचा चेहरा उतरला. हं, रडताना सुद्धा तू किती गोड दिसतेस, निरव हसत म्हणाला. मी रडते आणि तुम्हाला हसू येतंय? अक्षया रागाने म्हणाली. म्हणूनच सांगतोय, इतकी गोड नको दिसूस, नाहीतर स्वतःला सावरायला मला कठीण जाईल, निरवने हसत उत्तर दिलं. सकाळी तर तुम्ही म्हणत होतात की मी सुंदर नाही, आणि आता? अक्षयाने आठवून विचारलं. अगं, गप्पात काहीही बोलून जातो आपण, त्या गोष्टी लक्षात ठेवायच्या नसतात, निरव म्हणाला. पण मी सगळं लक्षात ठेवते. सकाळपासून तुम्ही मला किती काही बोललात आणि आता तर धमकी देऊन संध्याकाळी फिरायला नेऊ म्हणताय, अक्षयाने तक्रार केली. हो हो, धमकी दिली नसती तर आलीच नसतीस तू, निरवने मिश्किलपणे उत्तर दिलं. थेट धमकी दिली तरी मी नाही येणार, अक्षयाने ठामपणे उत्तर दिलं. असं आहे का? बरं, जसं तुझं म्हणणं तसं, निरव हसत म्हणाला. अक्षया बेंचवर पूर्णपणे खाली वाकली. निरव इतक्या जवळ आला की त्याच्या श्वासाचा स्पर्श अक्षयाला जाणवला. दोघांमध्ये फक्त एक इंचाचं अंतर होतं. निरवने स्वतःचं संतुलन सांभाळलं. सर, सर, उभं राहा, अक्षयाने घाबरत विनवणी केली. सर नाही, निरव तो हसत म्हणाला. सर, लंचचा वेळ होत आहे, बाकीचे येतील, अक्षया घाबरत म्हणाली. येऊ देत, बघितलं तर बघतील, निरवने न जुमानता म्हटलं. कोणी आपल्याला पाहिलं तर माझी बदनामी होईल, कृपा करा, अक्षया थरथरत्या आवाजात म्हणाली. बरं बरं, सांग तुला काय हवंय? निरवने विचारलं. तुम्ही मला जाऊ द्या, अक्षयाने म्हणताना डोळ्यात पाणी आणलं. तुला सांगितलं ना संध्याकाळी माझ्यासोबत यायचं आहे, तेवढं कर, निरवने ठामपणे सांगितलं. हे खरंच आवश्यक आहे का? अक्षयाने हळूच विचारलं. हो, अत्यावश्यक आहे, निरव ठामपणे म्हणाला. बरं, येईन, आधी तुम्ही उठा ना, अक्षयाने हार मानत म्हटलं.
ही स्थिती भारी आहे, थोडा वेळ असेच राहूया का? निरवने मिश्किलपणे विचारलं. नाही सर, प्लीज, अक्षयाने घाबरत म्हटलं. ठीक आहे म्हणत निरव तिच्यावरचा भार कमी करत उठला. अक्षयाने सुटकेचा निश्वास सोडला आणि उठून बसली. निरव रागाने पाहत म्हणाला, चल आता लंच करूया. मी नाही येणार, अक्षयाने हट्टाने सांगितलं. निरवने पुन्हा तिच्याजवळ येत विचारलं, येणार आहे, येते मी. घाबरून अक्षया पटकन उठून बाहेर निघाली. निरव तिच्या मागे चालत म्हणाला, अगं तुझी पाठसुद्धा किती सुंदर आहे. हे ऐकून अक्षयाने रागाने मागे वळून निरवकडे पाहिलं आणि पुढे चालू लागली. सावकाश चाल, नाहीतर पडशील आणि दात पडतील, निरवने हसत टोमणा मारला. अक्षया थेट कॅन्टीनमध्ये जाऊन पूर्वाच्या शेजारी बसली. अक्षयाचा चेहरा पाहून जयने विचार केला, याने पुन्हा काय केलं असेल? बिचारीचा चेहरा असा का झालाय? काय झालं, अशी गप्प का बसली आहेस? खाणार नाही का? जयने विचारलं. जय, माझ्यासाठी आणि तिच्यासाठी काहीतरी घेऊन ये, पूर्वाने सांगितलं. मी काही तुमचा नोकर नाही, जयने चिडून म्हटलं. नाहीस, पण जेव्हा मी सांगते तेव्हा करावं लागतं, पूर्वाने हसत उत्तर दिलं. ठीक आहे राणी सरकार मॅडम, जय म्हणत उठून गेला. कथा इथे संपली नाही मित्रांनो, अजून पुढे आहे. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब सुद्धा करा. भेटूया पुढच्या भागांमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.